शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी बालाजी आपल्या सर्वांचं आपल्या या नवीन मार्केटचा आढावा घेत असलेल्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्व शेतकरी मित्रांचं मी अगदी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, खरं तर 2 दिवस आपल्या मनामध्ये खूप मोठ्या हालचाली सुरू होत्या आणि हे वर्ष आव्हानात्मक होतं टोमॅटो उत्पादकासाठी, खूप आव्हानात्मक असणार हे वर्ष आहे असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. आणि असं असताना दर एकतर माल अडचण, प्लॉट आपल्या अडचणीत आहेत किंवा माल कसा तरी आपण कमी उत्पादन असू द्या, परंतु आपण माल चांगल्या पद्धतीनं उत्पादन केलंय आणि या उत्पादित झालेल्या मालाला चांगला सन्मानजनक तरी दर मिळतो की नाही अशा पद्धतीची भावना आपल्या सर्वांच्या मनामध्ये होते. मी सुद्धा काल तुम्ही माझ्या पोस्ट पाहिल्या असतील, खूप दुःखी अशा सॅड तुम्हाला पोस्ट बघायला मिळाल्या असतील. खरं तर आपण लढणारी माणसं आहे, आपण कधीच हार मानत नाही, परंतु अशी एखादा प्रसंग येतो की आपलं कष्ट आपल्यासमोर उभं राहतं आणि मग आपल्याला वाटतं एवढं रात्रंदिवस राबल्यानंतर आपल्या पदरात जर काय पडणार नसेल तर निश्चितपणानं ती दुःख आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना माहिती आहे. परंतु आज मी एक चांगली गोष्ट तुमच्यासमोर घेऊन येणार आहे की जे झपाट्यानं खाली येणारं मार्केट आहे ते निदान स्टेबल होते, त्याच्यामध्ये वाढ होते आणि बऱ्यापैकी दर आज मिळतो हे सांगताना मला निश्चितपणानं आनंद होतोय. खरं तर 158 कॅरेट आज आपण मार्केटला घेऊन आलोय. आपला सुपर चांगल्या क्वालिटीचा माल आहे आणि त्याचे दर सुद्धा इथं मला चांगले मिळालेले आहेत. आणि आनंदाची गोष्ट अशी की आपल्याला फॉलो करणारे काही शेतकरी मंडळी पण योगायोगानं या ठिकाणी आपल्याला भेटलेले आहेत. सगळ्यांचा माल येतोय, मालाचा दर्जा, चालू असलेला दर या संदर्भातली चर्चा आपण आता इथं करतोय. शेठजी नमस्ते.
नमस्ते.
हमें आप पहले बताइए कि जो काम चल रहा है वो कैसा चल रहा है, जो माल आ रहे हैं वो कैसा आ रहे हैं, और जो आगे की जो सिचुएशन है आपके जहां आप चंडीगढ़ माल बेचते हो, तो ये ओवरऑल ये जो बिजनेस चल रहा है वो कैसा चल रहा है आपका अभी?
चंडीगढ़ में बहुत बढ़िया चल रहा है, माल भी आपके अच्छे आ रहे हैं, पहले से माल में बहुत सुधार है, साफ सुथरा माल है। आप अपने खेत की देखभाल रखिए, ऐसे ही माल भेजते रहिए, आपका भी भला होगा और मेरा भी भला होगा। आपको चार पैसे मिलेंगे, मुझे चार पैसे मिलेंगे। आप अपने खेत की देखभाल रखिएगा। हर हर महादेव.
हर हर महादेव. तर मालांची जी क्वालिटी आहे नक्कीच सुधारलेली आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक भाग चालू आहेत, अनेक विभागामधून अडचणी आहेत, अनेकांच्या गाड्या पोचण्यामध्ये अडचण येते, परंतु निसर्गानं कुठंतरी आपल्याला 8-10 दिवसाची जी उघडीप दिली आहे त्याचा परिणाम असा झाला की स्वच्छ सूर्यप्रकाश असल्यामुळं, चांगल्या पद्धतीचं ऊन मिळाल्यामुळं माल अगदी चांगल्या पद्धतीचे माल तयार होत आहेत आणि त्याचा फायदा कुठंतरी व्यापाऱ्यांना होतोय, लोडिंगला होतोय आणि शेतकऱ्यांनाही त्याच्या दरामध्ये कुठंतरी सुधारणा होताना दिसते. आपल्यासोबत आडतीचे जे प्रमुख आहेत श्रीराम फ्रूटचे, ते पप्पू सुर्वे आपल्या सोबत आहेत, पोपट सुर्वे, आणि त्यांचे पण आपण मनोगत घेणार आहे की दरामध्ये जो बदल झाला आहे किंवा जो मालामध्ये तो त्यांच्याकडून आपण थोडीशी माहिती घेऊया. पप्पू सेठ, नमस्ते.
नमस्कार, नमस्कार.
तर मला सांगा, खूप जोरात सध्या सगळं सीझन चालू झालेलं आहे.
सीझन फास्ट चालू आहे सध्या.
मधल्या काळामधल्या ज्या अडचणी होत्या त्या आता कुठंतरी दूर झालेल्या आहेत.
ते आता दूर दूर झाले, दूर झाले, दूर झाले.
आणि दराची काय गुड न्यूज आम्हाला, आमच्या शेतकऱ्यांना काय तुम्ही देणार आहे का?
दराची गुड न्यूज की कालपासून थोडी सुधार आहे.
सुधार आहे.
कालपासून दर टेबल आहे, कमी तर नाही आहे, 1-2 रुपयाची वाढ आहे.
बर बर. दर काय चालू आहे?
सध्या 12 ते 15 रुपयाची खरेदी चालू आहे.
बर,
त्याच्यामध्ये साऊ 15 रुपयेपर्यंत आहे आपलं आणि 20 48 10 ते 12 रुपये.
10 ते 12 रुपये आहे.
हम्म.
2 दिवसापूर्वी मार्केट ढासळताना अजून ढासळतं असं वाटायला लागलं होतं, परंतु तशी परिस्थिती दिसत नाही. आणि मला एक सांगा पप्पू सेठ, मालाची तशी दरवर्षीची आवक जसं ज्यावेळेस मंदी येत असते आणि तुम्हाला लक्षात येतं की म्हणजे 5-6 रुपये जरी दर झाले तरी गाड्या भरून यायचं काय थांबत नाही. पण यावर्षी तशी गर्दी किंवा तसा जो लोड आहे तो दिसतोय का?
नाही नाही नाही, गेल्या वर्षी ह्या वर्षात निम्म्याचा फरक आहे, 50% तफावत आहे. माल कमी आहे यावर्षी,
हा, म्हणजे 50% आवक ही कमी आहे.
कमीच आहे.
आणि तसं बघायला गेलं तर हे सीझनचं सगळं हे चालू आहे, म्हणजे सीझन चालू आहे पीकमध्ये, म्हणजे आपल्या लागवडी ज्या असतात त्या मोठ्या प्रमाणावर चालू व्हायचा हा सगळा काळ आहे आणि त्याच्यामध्ये आवक जास्त वाढताना दिसत नाही.
हम्म, हम्म. ठीक. नाही नाही, अहो
म्हणजे भविष्य जे आहे ते कुठेतरी बरं आहे. म्हणजे पुढच्या अडचणी असतील काय, जिथं माल आपला जातो तिथल्या काय अडचणी असतील, मालातल्या काय अडचणी असतील, त्याच्यामुळे भले आज दर कमी असतील परंतु येणाऱ्या काळामध्ये वाढण्याचे चान्सेस नक्की शेतकऱ्यांना आहेत.
बऱ्यापैकी राहील. हम्म. आहेत आहेत.
म्हणजे वाढेल ह्या अपेक्षेवर आपण राहणार आहे, कारण आपण दिवस रात्र राबल्यानंतर हे पीक आणलंय आणि आपण लगेच त्याचे आपण असा काय अर्थ काढायची गरज नाही की पुढे जाऊन पडलं तर ते आपल्या पाचवीला पुजलंय, परंतु आपण निराशा झटकून मी व्हिडिओ बनवतानाच माझा उद्देश असते की लढत राहिल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही.
हो हो. नाही.
आणि आपण जर असं म्हणायला एकीकडे आपण लावायचं अपेक्षा आणि एकीकडे दरच राहणार नाहीत म्हणायचं, असला गोंधळ करायचा नाही. एका सकारात्मकतेनं आपण सगळं काम करत आलोय. या अपडेट सुद्धा मी आनंदाने देत असतो, कारण 2 रुपयाची वाढ म्हणजे माझ्या आज 150 कॅरेट आहेत, 3 टन माल आहे आणि 3 टन मालाला 2 रुपयानं गुणलं तर 6,000 होणार आहेत माझे. म्हणजे हे 6,000 वाढणं हे काय आहे हे एका शेतकऱ्याला निश्चितपणानं समजू शकतं, कारण आपल्याला योग्य वेळी येणारे 1000 रुपये सुद्धा खूप महत्त्वाचे असतात. शेतीमध्ये खर्च वाढतोय आणि त्याच्या दृष्टीनं जर 6,000 वाढून येत असेल, कालच्या ह्याला जर मला आज 6,000 रुपये जास्त मिळत असतील तर तो आनंद निश्चितपणानं माझ्या बोलण्यातून तुम्हाला दिसणार आहे. मला खूप रेट वाढलेले सुद्धा व्हिडिओ बनवायचे आहेत आणि योगायोगानं परमेश्वरानं पांडुरंगानं ती वेळ आपल्या सगळ्यांच्यासाठी येईल अशा माझी अपेक्षा आहे. दर वाढलेत, प्लॉट सांभाळा, अजून सुद्धा दर वाढतील अशा अपेक्षा ठेवूया आणि ही अपडेट इथंच थांबूया. धन्यवाद.